आजी पणजी यांच्या काळापासून चालत आलेला एक पारंपरिक प्रकार म्हणजे गुळाची दशमी. बऱ्याचदा गुळाची दशमी तयार करताना काय होतं तर दशम्या या कडक होतात किंवा वातट होतात. पण ही जी आज आपण पद्धत पाहणार आहोत त्यामुळे या दशम्या अजिबात कडक किंवा वातट होत नाही, तर छान अशा मऊ लुसलुशीत राहतात. आपण आहे ना ज्या पद्धतीने ही दशमी तयार केली आहे त्यामुळे याला भरपूर असे पदर सुटतात, अजिबात कडक वातट होत नाही आणि या 7 ते 8 दिवस अगदी आरामात टिकतात. बरं छान अशा मऊसूत राहतात. 7 ते 8 दिवस टिकणाऱ्या या दशम्या प्रवासासाठी, मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. चटणी बरोबर किंवा ठेच्याबरोबर या दशम्या अप्रतिम लागतात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला 1 वाटी इतका गूळ घ्यायचा आहे. गूळ मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. मी हा सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही गूळ वापरला तरीही चालेल. आता ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आता हे गूळ आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. त्याकरता आपण इथे गॅसवर तो ठेवलेला आहे. पाण्यामध्ये हा फक्त आपल्याला गूळ विरघळवायचा आहे, अजिबात त्याचा पाक वगैरे करायचा नाहीये. अधेमध्ये आपल्याला हा गूळ असा हलवत राहायचा आहे आणि हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. तोवर आपण पुढची तयारी करूया. त्याकरता एका भांड्याला मी असं थोडंसं तेलाचा हात पुसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 वाटी गव्हाची कणिक अगदी घट्ट दाब देऊन भरून घेतलेली आहे. व्यवस्थित घट्ट दाब देऊन भरायची. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर, पाव चमचा सुंठ पावडर घालायची. सध्या थंडी आहे त्यामुळे सुंठ पावडर आवर्जून घाला. आणि हे कोरडे जिन्नस ना एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर 3 चमचे साजूक तुपाचं मोहन घालायचं आहे. मी घट्ट असलेलं हे साजूक तूप 3 चमचे इतकं घातलेलं आहे. या चमच्याने 3 चमचा 1 वाटी पिठासाठी अगदी बरोबर आहे. भरपूर मोहन घातल्यामुळे आपल्या दशम्या अगदी छान मऊ लुसलुशीत होतात. आणि हे मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. छान अशी याची मूठ वळली जाते. आता इथे आपलं गुळाचं पाणी सुद्धा तयार झालेलं आहे. याला हलकीशी अशी ना उकळी सुद्धा यायला लागली आहे. संपूर्ण गुळ व्यवस्थित यामध्ये विरघळला आहे. आता हे एकदा चांगलं असं हलवून घेतलं आणि लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हे असं उकळतं गरम पाणी आपल्याला आपल्या या पिठामध्ये लगेच घालून घ्यायचं आहे. इथे मी हे गुळाचं पाणी गाळून घेणार आहे. जर काही गुळामध्ये कचरा असेल तर तो निघून जातो. आणि हे एकदा चांगलं चमच्याने असं मिसळून घ्यायचं. सुरुवातीला काय होतं, खूप गरम असतं मिश्रण, त्यामुळे चमच्याने असं मिसळून घ्यायचं.
आणि नंतर लगेच हे असं मिश्रण थोडंसं कोमट होतं, त्यावेळेस जरी तुम्ही हाताने हे मिसळलं ना तरीही चालेल. सगळ्या पिठाला बघा हे गुळाचं पाणी व्यवस्थित लागलं आहे. आता जरी तुम्हाला हे पीठ ना थोडंसं अगदी नरम वाटतं, असं वाटतं आपल्याला यामध्ये थोडंसं आपण गव्हाचं पीठ मिसळूयात, पण अजिबात तसं करू नका. थोड्या वेळाने ना हे जसं जसं थंड होत जातं तसं तसं हे थोडंसं घट्टसर होतं, त्यामुळे आधीच पीठ मिसळायची घाई करायची नाही. सगळं व्यवस्थित बघा असं मी मऊसूत मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यावर पुन्हा आपल्याला 1 चमचा इतकं साजूक तूप घालायचं आहे. भरपूर साजूक तुपाचा आपण वापर करणार आहोत, कारण या एकतर आपण 5 ते 7 दिवस टिकणाऱ्या दशम्या बनवतोय आणि आपल्या या व्यवस्थित छान मऊसूत राहिल्या पाहिजेत, याकरता आपण भरपूर तुपाचा वापर करतोय. बरं, थंडी सुद्धा आहे, थंडीमध्ये तूप हे आरोग्यासाठी उत्तमच आहे. सगळं हे चांगलं असं तूप लावून पुन्हा मळून घेतलेलं आहे. बघा आपण भांड्याला व्यवस्थित तेल चोळून घेतलं होतं, त्यामुळे भांड्याला जास्तीचं पीठ कुठेही अजिबात चिकटलं नाहीये. आणि हे चांगलं असं मी मिनिट 1.5 मिनिट मळून घेतलं. आता यावर काय करायचं, झाकण ठेवायचं आणि 4 ते 5 मिनिटं हे पीठ मुरू द्यायचं आहे. 4-5 मिनिटांनंतर हे पीठ आपलं चांगलं तिंबलं गेलेलं असेल. एकदा पुन्हा आहे ना हे चांगलं मळून घ्यायचं. हे जसजसा वेळ जातो ना तस तसं हे मिश्रण थोडंसं घट्टसर होत जातं, कारण यामध्ये आपण गुळाचा आणि तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे फार वेळ ठेवायचा नाही. आता हे असं चांगलं मळून घेतलं की मग याच्या आपल्याला छोटे छोटे आपण फुलके तयार करू शकतो, अशा छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशी एखादी लाटी हातावर घेऊन चांगली गोल करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये हे घोळवून आपल्याला एक छोटी अशी त्याची पुरी लाटून घ्यायची आहे. फार मोठं लाटायचं नाहीये. आणि मग पुन्हा आपण जशी घडीची पोळी करतो त्यावेळेस जसं करतो ना तसं इथे आपल्याला थोडंसं तूप लावायचं, कोरडं पीठ भिरभुरायचं आहे आणि पुन्हा थोडंसं तूप लावून पुन्हा कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. या पद्धतीने असा हा त्रिकोण तयार करून घ्यायचा आणि कमीत कमी पिठाचा वापर करून आपल्याला ही दशमी चांगली अशी लाटून घ्यायची आहे. लाटताना ना दोन्ही बाजूने लाटायची, कधी उलट कधी पलट अशी करून लाटायची की जेणेकरून सगळ्या बाजूने याचे पड छान एकसारखे तयार होतील. आणि मग सगळ्यात शेवटी यावरती थोडेसे पांढरे तीळ घालायचे आणि ना या अशी दशमी पुन्हा लाटून घ्यायची. दिसायला छान दिसतं आणि खायला सुद्धा अगदी छान हे तीळ भाजल्यानंतर खरपूस खमंग लागतात. आता ही आपली दशमी लाटून तयार झालेली आहे, आपण ती शेकवून घेऊ. पहिली दशमी शेकवतीये त्यामुळे थोडंसं तूप घातलं आणि वरून ही दशमी घालून घेतली. बघा अगदी छान कडेने पुन्हा असं आपल्याला थोडंसं तूप किंवा तेल काहीही तुम्ही सोडू शकता.
ही दशमी थोडीशी हलकासा रंग बदलला की पलटून घ्यायची आणि गॅसची आच ना मध्यम ठेवायचं, कारण यामध्ये ना आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे दशम्या पटकन करपल्या जाऊ शकतात किंवा गुळ असल्यामुळे त्या तव्याला सुद्धा चिकटू शकतात. म्हणून आहे ना गॅस मध्यम ठेवायचा. बघा लगेच रंग असा बदलल्यासारखा होतो. छान खरपूस अशी आपली दोन्ही बाजूनी मध्यम आचेवर ही दशमी शेकवून तयार झाली आहे. आणखीन एक दशमी मी तुम्हाला शेकून दाखवते. गुळ असल्यामुळे ना प्रत्येक दशमी फुगेलच असं नाही, कधी कधी एखादी दशमी फुगते तर कधी कधी फुगत सुद्धा नाही, पण या अगदी छान मऊ होतात. थंड झाल्यानंतर मात्र थोड्याशा खुसखुशीत होतात, अगदी मऊ लुसलुशीत राहत नाहीत, पण कडक किंवा वातट होत नाहीत. मध्यम आचेवरती ही दुसरी सुद्धा दशमी छान अशी मी उलटण्याने दाबून दाबून सगळ्या बाजूने शेकवून घेणार आहे. ही दशमी बघा थोडीशी अगदी किंचित अशी फुगल्यासारखी झालेली आहे, पण कुठून तरी वाफ जातीये, त्यामुळे ती अगदी पूर्ण टम्म फुगली नाहीये. या पद्धतीने या जर अशा दशम्या तयार केल्या ना तर अगदी तुमची शेंगदाण्याची चटणी असो, खोबऱ्याची चटणी असो किंवा कुठल्याही पद्धतीचं लोणचं, त्याबरोबर या दशम्या अप्रतिम लागतात. गरम गरम असताना या दशम्या अगदी मऊ लुसलुशीत राहतात, पण थोडंसं रूम टेम्परेचरला आल्या की मग मात्र छान खुसखुशीत होतात, पण वाटतट होत नाहीत किंवा कडक होत नाहीत आणि 5 ते 6 दिवस अगदी आरामात टिकतात. फक्त जेव्हा आपण डब्यामध्ये भरून ठेवतो त्यावेळेस त्या पूर्णतः थंड झालेल्या असाव्या, त्याचबरोबर अगदी छान हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे छान अशा त्या खुसखुशीत राहतात. तुम्ही सुद्धा या अशा भरपूर पदर सुटलेल्या मऊ लुसलुशीत गुळाच्या दशम्या थंडीसाठी, लहान मुलांसाठी किंवा अगदी वयोवृद्धांसाठी अशा जर बनवून ठेवल्या ना तर त्यांना सुद्धा अदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. अशा छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.